पाहताय जेबी टी न्यूज बातमीत सत्यता हीच आमची ओळख बिलवाडी हत्याकांड प्रकरणी आरोपीवर कठोर कारवाईची मागणी बिलवाडी हत्याकांड प्रकरणी आरोपींवर कठोर कारवाईची मागणी गोपाळ समाजहित महासंघाचे धुळे जिल्हा प्रशासनाला निवेदन जळगाव जिल्ह्यातील बिलवाडी इथं चौदा सप्टेंबर रोजी एकनाथ निंबा गोपाळ यांची रोहिदास पाटील यांच्यासह नऊ जणांनी मिळून निर्गुण हत्या केली होती या हत्याकांड प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी गोपाळ समाजहित महासंघाच्या धुळे जिल्हा शाखेतर्फे जिल्हा प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आले गावातील काही व्यक्तींकडून समाजाला सातत्यानं त्रास दिला जात असून या अन्यायाविरोधात संरक्षण मिळावे अशी व्यथाही मांडण्यात आली संबंधित पोलीस अधीक्षकांना या प्रकरणात लक्ष घालण्याचा आदेश देऊन सर्व आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा व्हावी जेणेकरून पीडित कुटुंबाला न्याय मिळेल अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे मुख्य संपादक जतीन माझं नाव सुरेश कैलाश गोपाळ राहणार नगावबारी धुळे येत्या चौदा नऊ दोन हजार पंचवीसला ला बलवाडी जिल्हा जळगाव तालुका जिल्हा जळगाव या ठिकाणी आमचे एकनाथ निंबा गोपाळ या इसमाला काही पाटील समाजाच्या व्यक्तींनी जसे त्यांचे नाव आहेत रोहिदास पाटील म्हणून आणि अन्य नऊ व्यक्तींनी त्याच्यावरती प्राणघातक हल्ला केला आणि हल्ल्यामध्ये ते मरण पावले आमचे फक्त गोपाळ समाजी महासंघातर्फे सर्व जे जिल्हाधिकारी आहे धुळे जिल्हाधिकारी किंवा उपजिल्हाधिकारी यांना मागणी आहे की हे जे आरोपी आहे यांना फाशीची शिक्षा व्हावी आणि आमच्या गोपाळ समाजीन महासंघाला न्याय मिळावा आम्ही भटके विमुक्त जाती आणि जमातीमध्ये आहोत त्यामुळे हे जे वारंवार घटना घडतात या आमच्या भटकेवि जाती जमातीवरती घडूनच आणल्या जातात काही जर बघितले भागांमध्ये तर आते घरी आम्हाला नसीब होत नाही आणि जेव्हा आम्ही कुठेतरी आसरा घेतो तर असे काही प्रकृतीचे लोक आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतात आणि याच त्रासामुळे आम्ही आज हे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलो आहे तरी त्यांनी आमची मागणी पूर्ण करावी हेच आम्ही त्यांना नम्र विनंती करतो आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा